आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय धक्कादायक बातमी. सध्या स्पर्धेचं युग आहे, मात्र या स्पर्धेच्या युगातच शिक्षक असलेल्या बापाच्या मारहाणीत लेकीचा मृत्यू झालाय. सराव परीक्षेमध्ये कमी गुण मिळाल्यानं वडिलांनी मारहाण केली आहे. सांगलीच्या आटपाडीमध्ये नेलकरंजीमध्ये ही दुर्दैवी घटना घडली आहे. आईनं तक्रार केली आहे आणि त्यानंतर वडील धोंडीराम भोसले याला अटक करण्यात आली आहे. मात्र या संपूर्ण घटनेमध्ये 17 वर्षीय मुलीला आपला जीव गमवावा लागलाय. मुलगी हुशार होती, चांगले गुणही मिळवलेले होते. 95% गुण मिळूनही स्पर्धा परीक्षेमध्ये मात्र कमी गुण मिळाल्याच्या कारणावरनं शिक्षक असणाऱ्या वडिलांनीच मुलीला प्रचंड मारहाण केली. ही मारहाण इतकी जबरदस्त होती की यात या मुलीला आपला जीव गमवावा लागलाय. अखेर हा सगळा प्रकार आईला राहवला नाही आणि आईनं तक्रार केली आणि त्यानंतर शिक्षक असलेल्या या बापाला ताब्यात घेण्यात आलेला आहे. धोंडीराम भोसले या वडिलांना अटक झाली आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये या मुलीला मात्र आपला जीव गमवावा लागलाय. नेमकं काय प्रकरण आहे बघूयात. कमी मार्क, वडिलांकडनं मारहाण, लेकीचा मृत्यू झालाय. सांगलीच्या आटपाडीतील नेलकरंजीत हा धक्कादायक प्रकार घडलाय. साधना भोसले हिला सराव परीक्षेमध्ये कमी गुण मिळाले. तर 12वी नंतर वैद्यकीय प्रवेशासाठी खाजगी शिकवणीची ही परीक्षा होती. कमी मार्क मिळाल्यानंतर वडिलांनी साधनाला जाब विचारला तर पप्पा तुम्ही कुठे कलेक्टर झालात असं उत्तर साधनानं दिलं. संतापलेल्या धोंडीराम भोसले यांनी मुलीला बेदम मारहाण केली. जात्याच्या लाकडी खुंट्यानं रात्री बेदम मारहाण करण्यात आली. धोंडीराम भोसले हे स्वतः माध्यमिक शाळेमध्ये शिक्षक आहेत. लेकीचा मृत्यू झाला हे समजल्यानंतर आईकडनं मात्र पतीविरोधात तक्रार करण्यात आली. तक्रारीनंतर धोंडीराम भोसले यांना पोलिसांनी अटक केली आहे. तर या संदर्भात आपण बोलणार आहोत. मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर मुक्तेश दौंड आपल्या सोबत आहेत, तसंच पालक संघटनेच्या अध्यक्षा जयश्री देशपांडे सुद्धा आपल्या सोबत आहेत. सगळ्यात आधी जाऊयात मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर मुक्तेश दौंड यांच्याकडे. मुक्तेश दौंड सर, मुळातच वडिलांनी आपल्या लेकीला केवळ कमी मार्क्स मिळाले या कारणास्तव मारहाण केली आहे आणि ती इतकी झाली की त्यात तिचा मृत्यू झालाय. काय या संपूर्ण प्रकरणामागे मानसिकता असू शकते? यात तिने उलट उत्तर दिलं हा सुद्धा एक मुद्दा आहेच.
नमस्कार. प्रथमतः घडलेली घटना ही नक्कीच खूपच वाईट आहे, पण ह्याचा जर मानसशास्त्रीय दृष्टीने आपण विचार केला तर मला तरी प्रथम दर्शनी असं दिसतंय की रागावरचं कंट्रोल किंवा रागाचं भान न राहिल्यामुळं ही घटना घडलेली आहे. तर राग ही आपली खूप आदिम भावना आहे. मनुष्य हा भावना प्रधान प्राणी आहे आणि जेव्हा भावना अनावर होतात तेव्हा आपल्याला बोलता येत नाही. तुम्हा सर्वांना अनुभव असेल. तर राग अशी भावना आहे की एकदा राग आला की त्या रागाच्या भरात माणूस काय बोलतो, काय करतो, काहीही करू शकतो. ह्याचे उदाहरणं किंवा दाखले याच्या आधी सुद्धा आपल्या निदर्शनास आलेले असतील. तर एक मनोविकार तज्ञ म्हणून या घटनेकडे मी सध्या तरी फक्त एवढंच पाहिल की त्या पालकांचं, त्या शिक्षकांचं त्यांच्या रागावर नियंत्रण राहिलेलं नाहीये. कारण कुठल्याही पालकाला, कुठल्याही वडिलांना असं वाटणार नाही की आपल्या बाळाला मारून टाकावं, पण ते रागाच्या भरात झालेली घटना मला तरी प्रथमदर्शनी वाटते आहे.
नक्कीच. मात्र मुक्तेश सर, मुळात ते शिक्षक आहेत आणि एखाद्या शिक्षकाला ही कल्पना असते की अशा पद्धतीनं स्पर्धा परीक्षांमध्ये कमी गुण मिळणं आणि त्यानंतर मुख्य परीक्षेमध्ये चांगले गुण मिळणं हे सहज शक्य असतं. अशा वेळेला इतक्या मोठ्या पद्धतीनं मारहाण करणं हे कितपत योग्य आणि मुळातच शिक्षक असल्यामुळे त्यांनाही त्यांच्या मर्यादा माहिती आहेत. मारहाण करत असतानाचे आता नियम बदललेले आहेत, त्यांनाही या सगळ्याच्या अर्थातच त्यांच्या मर्यादा माहिती असायला हव्या होत्या.
अगदी यामध्ये काहीच दुमत नाहीये, पण मी परत सांगेल, जेव्हा भावना अनावर होतात ना तेव्हा ती व्यक्ती शिक्षक असो, डॉक्टर असो, अगदी सरकारी अधिकारी असो, ती त्या पालकाच्या भूमिकेत राहतच नाही. आपणही मनुष्य प्राणी आहोत. मी प्राणी या शब्दावर जोर देतोय. तर यातनं जर आपल्याला काय म्हणतात ना, पुढे जर याच्याकडनं काही पाहायचं असेल तर मी एवढंच सुचवू इच्छितो की शिक्षक जरी असाल तरी प्रत्येकाने ना पालकत्व की आपल्या मुलांशी कसं वागायला हवं, अडचणींच्या गोष्टी किंवा आपण म्हणू की रागाच्या वेळी कसं वागायला हवं, भावनिक गुंतागुंत जेव्हा होते तेव्हा कसं वागायला हवं, या गोष्टींविषयी माहिती करून घ्यायला हवी. शिक्षक जरी असले, ते स्वतः जरी रोज मुलांशी व्यवहार करत असले तरी सुद्धा जेव्हा स्वतःवरती गोष्टी येतात तेव्हा माणसाच्या भावनेचं नियंत्रण जातं आणि यातनं अशा प्रकारची अगदी दुर्दैवी घटना सुद्धा घडू शकतात. तर इथं तुमचा मुद्दा मला कळतोय की का केलं, तर खरंच ते भावनेमुळे झालेलं असतं. म्हणजे त्यांना जर तुम्ही आता विचाराल तर त्यांना प्रचंड वाईट वाटलेलं असणार आहे, त्यांचा एकतर विश्वासच बसणार नाहीये की काय झालेलं आहे. तर त्यामुळे आपण त्यांना जज करण्यापेक्षा, त्यांच्यावरती लगेच काहीतरी लेबल लावण्यापेक्षा आपण फक्त त्यांना अगदी पालकांना सुद्धा, शिक्षकांना सुद्धा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूया. कारण इथे सुद्धा मी अगेन मनोविकार तज्ञ म्हणून म्हणेल, मानसिक आरोग्य हा आपल्या समाजातला सगळ्यात दुर्लक्षित केले गेलेला भाग आहे. याच्यामध्ये मानसिक आरोग्यामध्ये सर्वांचं आलं, म्हणजे ते शिक्षक म्हणून असू द्या, वडील म्हणून असू द्या, ती मुलगी म्हणून असू द्या, किंवा ती इतके दिवस शांत राहणारी आई म्हणून असू द्या.
ह्या सर्वांच्या मानसिक आरोग्याचा देखील विषय आहे. आणि मग जेव्हा हे अनावर होतं तेव्हा या अशा घटना घडत असतात. तर याला खूप कंगोरे आहेत. मानसिक आरोग्याचा एक आहे, आयुष्यातल्या ताणतणावांचा एक आहे, अवास्तव वाढलेल्या अपेक्षांचा एक आहे. अवास्तव अपेक्षा ज्या पालकांच्या असतात त्या आपल्या मुलांकडून करून घ्यायचा एक अँगल असेल. मुलांचं सुद्धा कुठेतरी अवास्तव म्हणजे आपण म्हणतो ना, मला हे करायचंय ते करायचंय, एक रिअलिस्टिक चेक किंवा वस्तुस्थितीला धरून त्यांचं सांगणं नसतं. त्यामुळे पालक सुद्धा या प्रचाराला बळी पडतात. अजून महत्वाचं, प्रचार शब्दावरून म्हणेल मी की जे क्लासेस असतात, क्लासेस सुद्धा त्या परीक्षांचं खूप अवास्तवीकरण करतात असं मला वाटतं. आमचीच क्लास असा आहे, हेच केलं जातं, तेच केलं जातं, अगदी ह्या क्लासचा रिझल्ट म्हणजे अगदी फायनल एक्झाम सारखा असतो. तर हे खूप वेगळे वेगळे कंगोरे आहेत मॅडम. तर मिळालेल्या माहितीवरून सध्या तरी मी हे 4-5 अँगल इथे मांडू शकतो आपल्याकडे मॅम.
अगदी. मात्र डॉक्टर, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे येत्या काळामध्ये अशा पद्धतीनं क्षणिक रागाच्या घटना अनेक घडत असतात, ज्यातनं राग अनावर होऊन माणूस कुठलीही कृती करू शकतो, हे तुम्ही स्वतः मांडलाच हा मुद्दा. पण अशा घटना येत्या काळामध्ये घडू नयेत यासाठी पालकांनी सुद्धा किती सजग असणं गरजेचं आहे, शिक्षकांनी सुद्धा किती सजग असणं गरजेचं आहे. कारण अशा स्वरूपाच्या घटना घडू शकतात. मुलं खोटं बोलणं किंवा एखादी गोष्ट दडवण्याचा प्रयत्न करणं किंवा अगदी शिक्षण क्षेत्रामध्ये जसे गुणांच्या बाबतीत घडणाऱ्या घटना आहेत, यामध्ये कसं आता येत्या काळामध्ये सर्व शिक्षक आणि पालकांनी सजग असणं गरजेचं आहे?
इथे ना मी दोन गोष्टी बोलेल ऍक्च्युली. शिक्षा देणं म्हणजे आता परत शिक्षक आहेत, पालक आहेत, आजकाल सर्व म्हणतात की कोणी शारीरिक मारहाण करत नाही, पण तरी रागाच्या भरात ही घटना घडलेली आहे. आपण ही घटना बाजूला ठेवूया. शिक्षा देणं किंवा आमच्या मनोशास्त्रीय भाषेत आम्ही त्याला पनिशमेंट म्हणूया. तर पनिशमेंटचे सुद्धा खूप नियम आहेत. तर ते नियम शिकवण्यापेक्षा काय करू नका हे मी आज या माध्यमातून सर्वांपर्यंत सांगू इच्छितो, पोहोचू इच्छितो. तर शिक्षा दोन प्रकारची असते. एक असते व्हर्बल म्हणजे तोंडी शब्दांचा मार आपण म्हणूया, आणि एक असतो फिजिकल, खराखुरा शरीराचा मार. तर शरीराचा मार तर द्यायचाच नाहीये, कुठल्याच अर्थाने हे योग्य नाहीये. उलट अशा परिस्थितीमध्ये त्या विद्यार्थ्याला समजून घ्या, त्याला काही अडचण आली होती का, परीक्षेच्या वेळेस काही लेट झाला होता का, काही त्याला एक्झाम मध्ये पहिल्याच 15-20 क्वेश्चन अवघड गेले आणि मग त्याचा फ्लो निघून गेला. तर विद्यार्थ्याला समजून घ्या, शारीरिक मारहाण, शिक्षा हा कुठल्याच अर्थाने पर्याय सध्याच्या काळात तरी नाहीये. मग काही पालक बोलण्यामध्ये सुद्धा इतकं वाईट बोलू शकतात. तर दुसरी शिक्षा असते व्हर्बल पनिशमेंट. तर शब्दांचा मार म्हणजे रागाच्या भरात इतकं टोकाचं बोललं जातं, तू लायकीचाच नाहीये, तुझ्यावरती आम्ही जे काही पैसे खर्च केले वायाच गेले, तू नसतास तर बरे झाले असते, तू निघून गेलास तरी चालेल, कधीतरी रागाच्या भरात मरून गेलास तरी चालेल. हे जे टोकाचे शब्द येतात ते कृपया येऊ देऊ नका.
आणि ह्या शिक्षेला जोडूनच माझा दुसरा मुद्दा, पालक आहात, शिक्षक आहात, शिक्षा द्यायची आपल्याला, पण ते शिक्षेला ना माप ठेवा काहीतरी. समजा तुम्हाला राग आलाय ना, त्याला सांगा की तुझं हे चुकलंय, तर तुला आज एक दिवस ना समजा आम्ही मोबाईल देणार नाहीये, तर एक दिवस ठरवा ना. आपल्याकडच्या शिक्षा म्हणजे पालकांना राग आला, पर्टिक्युलरली आपल्या पिढीने पण भोगलेला आहे, वडिलांना राग आला की तो 3-3 दिवस, आठवडा आठवडा, 15-15 दिवस चालू राहतो. तर या माध्यमातून सर्वांना विनंती आहे, शिक्षा द्या, मी नाही म्हणत नाहीये, पण त्या शिक्षेला काहीतरी माप हवं, किती वेळ चालणार आहे त्याची जाणीव हवी, यातनं सुधारणा घडणार आहे. आपल्याला शिक्षा सुधारणा करण्यासाठी द्यायची आहे, ना की खरंच काहीतरी नुकसान होण्यासाठी. आणि कुठल्याच पालकांना वाटत नसतं की आपल्या मुलाबाळांचं नुकसान व्हावं. इथे सुद्धा त्या शिक्षकांना चुकूनही स्वप्नातही वाटलं नसेल की असं काही होणार आहे. पण परत सांगेल, रागाने हे घडवून आणलेलं आहे सध्याच्या प्रथमदर्शनी ह्याच्यामध्ये तरी. मॅडम.
नक्कीच दौंड सर, खूप खूप धन्यवाद आपण आमच्याशी बोललात त्यासाठी. आणि मानसोपचार तज्ज्ञांच्या दृष्टिकोनातनं पालक आणि शिक्षकांनी नेमक्या काय दक्षता घेणं येत्या काळात गरजेचं आहे हे सांगितलं, त्याबद्दलही आभार.